हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोडताईंना आज श्रावणी दुसऱ्या सोमवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता सकाळचे म्हणजे पहाटेचे 4:30 वाजले आहे आणि माझं इकडे अंगणामध्ये सडा सारवणसुद्धा झालेला आहे. बघू शकता इकडे मस्त असं सडा सारवण झालं आहे. आणि आमच्याकडे ना रोज 5:30 वाजता आमच्या शेजारी जे मंदिर आहे ना तिथे आरती होत असते आणि खूप सारी गर्दी, म्हणजे खूप सारे लोक आरतीला जात असतात. तर बघू शकता 4:30 वाजले आता आणि हे रस्ता इतका जवळ आहे ना, त्याच्यामुळे मग सडा सारवण रांगोळी श्रावण महिन्यात तरी केली ना खूप छान असं वाटतं आणि मस्त वाटतं. अंगण चांगलं असलं की मग लोकांना पण छान वाटतं. आणि रस्त्याला पण थोडंसं पाणी मारून देत असते, कारण की जाणारे जे भाविक असतात त्यांना पण म्हणजे असं प्रसन्न वाटतं. तर बघू शकता अंगण चांगलं असलं की सगळं घर चांगलं असतं म्हणतात. तर आता 4:30ला बहुतेक आमच्या शेजारच्या आसपासचे बरेचसे लोक उठतात, कारण की आरतीला खूप अशी गर्दी होत असते. तर 4:30 वाजले तरी इकडे गायांचं काही शेणपाणी आवरलेलं नाही आहे, बघू शकता अजून ते आवरायचं बाकी आहे. तर चालू आहे अशी कामाची धावपळ सकाळी सकाळी. तर आता थोडासा वेळ झाला, 7-7:30 वाजले. इकडे जी नवनाथाची पोथी लावली होती त्या पोथीपुढे सुंदर अशी रांगोळी काढली आणि बघू शकता अजून काही फुलं आणले नाही आहे. तर मस्त अशी रांगोळी काढली, दिवाबत्ती केली, अजून पोथी वाचायची मला. आणि दारामध्ये सुद्धा सुंदर रांगोळी काढली, कारण की आज श्रावणातला सोमवार आहे ना, आणि खूप अशी गर्दी होते रस्त्याला पण आणि घरी पण खूप अशी लोक येत असतात. तर बघू शकता दारातच माझी हॉलमध्येच मी पोथी मांडलेली आहे. तर आता 8-8:30ला इकडं शेण पण सुकलेलं होतं थोडंसं सारवलेलं. त्याच्यानंतर अंगणातसुद्धा मस्त अशी रांगोळी काढली. आणि रस्त्याच्या कडेला घर असलं ना असं श्रावण महिन्यात खूप छान वाटतं, मस्त असं प्रसन्न होतं. तर आता संध्याकाळचे 6:30 वाजले आणि माझं चालू आहे पारायणाचं वाचायचं काम. आणि मी रोज 5-4 अध्याय घेत असते आणि थोडा वेळ उठत असते, कारण की एवढा वेळ बसूनसुद्धा नाही होत. तर बघू शकता तर रोज 5-4 अध्याय घ्यायला खूप असे म्हणजे सवय नाही ना, त्याच्यामुळं हे होऊन जातं. तर चालू आहे इकडे पारायण. आता संध्याकाळची आरती पण करत असते, म्हणजे 5 अध्याय झाले किंवा 4 झाले की आरती करत असते. तर माझी काय आरती नवनाथाची पाठ नाही, बाकीच्या 2-3 आरत्या आहेत पाठ, त्याच्यामुळं मी वाचूनच ती आरती म्हणत असते नवनाथाची. बघू शकता. आणि नवनाथाचं पारायण केलं ना खरंच खूप असं प्रसन्न वाटतं, घरामध्ये सुद्धा खूप अशी एनर्जी येते आणि छान वाटतं. श्रावण महिना असं दैवाचा महिना असल्यासारखं वाटतं, खूप छान वाटतं.
आता माझे 19 अध्याय झाले आज. तर संध्याकाळी आज सोमवारचा उपवास सोडायला इकडे मी वरण भात आणि मस्त अशा कोथिंबिरीच्या वड्या केल्या. तर बघू शकता इकडे अशा कोथिंबिरीच्या वड्या केल्या. रेसिपी काय तुम्हाला दाखवू शकले नाही. तर चला आजच्या व्हिडिओची एंडिंग येथेच करू. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब जरूर करा.